वांग भाव 35 रुपये. कारलं भाव 50 रुपये. दोडका भाव 40 रुपये. शेंग भाव 40 रुपये. टोमॅटो भोगी भाव 5 रुपये. काकडी भाव 20 रुपये. टोमॅटो भाव 15 रुपये. फ्लावर भाव 20 रुपये. कोबी भाव 15 रुपये. टोमॅटो भाव 16 रुपये. भुगी टोमॅटो भाव 5 रुपये. टोमॅटो भाव 15 रुपये. कोबी भाव 14 रुपये. फ्लावर भाव 15 रुपये. शेवगा भाव 35 रुपये. गाजर भाव 20 रुपये. चवळी भाव 20 रुपये. सीताफळ भाव 20 रुपये. टोमॅटो भाव 14 रुपये. राजमा भाव 120 रुपये. कांदा भाव 12 रुपये.